तंत्रमंत्र जादूटोणा मांडणारा शाळेचा मालक, शाळेच्या भरभराटीसाठी द्यायचा होता विद्यार्थ्याचा बळी. अंधश्रद्धेच्या राक्षसांनी केलं दुसरीतील चिमुकल्याला शिकार. नरबळी देण्यासाठी केलं झोपलेल्या विद्यार्थ्याचं अपहरण. रडणाऱ्या चिमुकल्याला पाहूनही फुटला नाही राक्षसांना पाझर. आणि अखेर नराधमांनी घेतला चिमुकल्याचा बळी. नमस्कार, मी राजरत्न जोधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. शाळा म्हणजेच विद्यार्थ्याचं दुसरं घर, पण याच शाळेत विद्यार्थी सुरक्षित आहेत का? या प्रश्नाचं उत्तर सध्याच्या घटना बघता नाही असंच असेल. कधी मुलींवर शाळेत होणारे अत्याचार असतील तर कधी शिक्षकाकडून होणारी बेदम मारहाण असेल. निष्पाप विद्यार्थ्यांच्या अनेक शाळांमध्ये शिकार बनवलं जातंय आणि अशीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना उत्तर प्रदेशातील हाथरसमधील शाळेत घडली. शाळेच्या संचालकाने दुसरीतील निष्पाप चिमुकल्याला अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन त्याचा जीव घेतलाय. नेमकं हे प्रकरण काय पाहूयात. डी एल पब्लिक स्कूल असं या शाळेचं नाव. जशोधन सिंग नावाच्या व्यक्तीच्या मालकीची ही शाळा. जशोधन हा अंधश्रद्धा आणि जादूटोणा तंत्रमंत्र यावर विश्वास ठेवून या संदर्भातील कृत्य करत होता. त्याने त्याचा मुलगा व शाळेचा संचालक दिनेश बघेल याच्या मदतीने शाळेच्या प्रगतीसाठी नरबळी द्यायचं ठरवलं. आपण एका विद्यार्थ्याचा नरबळी देऊ जेणेकरून शाळेची आणि आपल्या कुटुंबाची भरभराट होईल असं जशोधननं या दोघांना सांगितलं आणि लागलीच नरबळी देण्याचा कट शिजला. आणि या नरबळीचा शिकार ठरला तो अवघ्या दुसरी शिकणारा कृतार्थ कुशवाह हा चिमुकला. कृतार्थचा नरबळी द्यायचा कट या तिघांनी रचला. शाळेतील आणखी दोन शिक्षकांनी त्यांना मदत केली. मात्र या नरबळी द्यायच्या आधीच त्यांनी कृतार्थला संपवलं. यामागे नेमकं काय कारण आहे पाहूयात. शाळेच्या हॉस्टेलमधून शिक्षक रामप्रकाश सोळंकी, दिनेश बघेल आणि जशोधन सिंग यांनी झोपलेल्या कृतार्थचं अपहरण केलं. नरबळी देण्यासाठी ठरलेल्या ठिकाणी त्याला घेऊन जाताना कृतार्थला जाग आली. तो रडू लागला, ज्यामुळे हे आरोपी घाबरले. कृतार्थने आपली सुटका करून पळण्याचा प्रयत्न केला. आरोपींकडे विनवणी केली, मात्र तरीही चिमुकल्याला पाहून या नराधमांना पाझर फुटला नाही. त्यांनी कृतार्थचा गळा दाबून त्याची हत्या केली. त्यानंतर कृतार्थला बरं नसल्यानं त्याने हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असल्याची माहिती त्याने त्याच्या पालकांना दिली आणि पालक शाळेत पोहोचायच्या आधीच कृतार्थचा मृतदेह घेऊन हे आरोपी फरार झाले. पालकांनी पोलिसांना ही माहिती दिल्यानंतर हे सगळं प्रकरण समोर आलंय आणि या प्रकरणामुळे संपूर्ण देश हादरून गेलाय. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य हमीद दाभोळकर यांनी या प्रकरणात नेमकी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
हाथरसमध्ये एका शाळेच्या संस्था चालकांनी तिथल्या मुख्याध्यापकांना आणि शिक्षकांना हाताशी धरून शाळेतल्याच मुलाचा नरबळी देण्याची जी घटना घडलेली आहे, अतिशय धक्कादायक म्हणावी अशा स्वरूपाची घटना आहे. खरं तर ज्या शिक्षण व्यवस्थेवरती मुलांच्या मनामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, अंधश्रद्धा विरोधी दृष्टिकोन रुजवण्याची जबाबदारी आहे, त्याच शिक्षण संस्थांचे संचालक आणि त्याच्याबरोबर तिथले मुख्याध्यापक आणि शिक्षक जर अशा स्वरूपाच्या अघोरी कृत्यांच्यावरती विश्वास ठेवणारे असतील तर घडणारी भविष्यातली नवीन पिढी काय पद्धतीची असेल याचा विचार करून देखील मनाचा थरकाप उडतो. स्वतःच्या भरभराटीसाठी अशा स्वरूपाचा बळी देण्याच्या घटना या मध्ययुगीन जगामध्ये घडत होत्या. तशा स्वरूपाच्या घटना जर प्रगत देशामध्ये, प्रगत होऊ इच्छिणाऱ्या भारतासारख्या देशात जर घडत असतील तर अजून प्रबोधनाचा प्रचंड मोठा अनुशेष या देशामध्ये आहे असं आपल्याला म्हणायला लागेल. हाथरसमध्ये सातत्याने अशा स्वरूपाच्या घटना घडताना दिसून येत आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रबोधन मोहीम जादूटोणा आणि अंधश्रद्धांच्या विरोधामध्ये राबवणं आवश्यक आहे आणि या पातळीवरती देशामध्ये महाराष्ट्रासारखा जादूटोणा विरोधी कायदा केला तर अशा स्वरूपाच्या घटनांना आळा बसू शकेल अशी अपेक्षा आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.